मस्त धोक्यातले खतरनाक शॉट घेतलेत. आता आम्ही परत ड्रायव्हिंग करतोय. गुड मॉर्निंग गाईज, माझ्यासोबत आहेत मिलिंद काका आणि काकू आणि आम्ही आता चाललोय पुण्यामधील एक सुंदर ghat पाहायला. तसं आम्ही सकाळी लवकर निघालोय, मग नेमका आज उपास असल्यामुळे तिघांचा पण उपास घडलाय, म्हणजे माझा घडलाय, त्यांचा दोघांचा उपास आहे. मग आज ठरवलं म्हणलं थोडंसं खिचडी खाल्ली, काकूनी मस्त बनवलेली. आणि तिथून आम्ही आत्ता ॲक्च्युली वाईच्या आसपास आहे, म्हणजे जोशीवीरच्या आसपास आहे. आणि मी मस्त मागं बसलोय बराच वेळ. <laughs> आता आमचे ड्रायव्हर बदली झालेले आहेत, काकांनी गाडी घेतलेली आहे कारण काकांना जास्त फोन येत होते खूप. मग आम्ही आता चाललोय भोरला आणि भोरवरून आम्ही आज जाणार आहे varandha ghatला. Varandha ghat बघायचा आहे, आजूबाजूचे धबधबे आणि waterfalls थोडे मस्त शूट करायचे आहेत, थोडं एन्जॉय करू. हा एक छोटासा ट्रेक आहे जो ट्रेक करायचा आहे आपल्याला काका काकूंबरोबर आणि त्याच्यानंतर आपण परत येणार आहे. मग आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आठवणीनं मला ना सांगा, कारण की तुम्हाला आज खूप जबरदस्त नजारे बघायला मिळणार आहेत varandha ghatातले, म्हणजे सह्याद्रीचे.
गाईज, आपण आलेलो आहे महाडच्या रोडला वरंध घाटात आणि वरंध घाटातला ब्रिटिशकालीन मैलाचा दगड आपल्याला इथं पाहायला मिळाला. सहज थांबलो, म्हणलो ठीक आहे बघूया. इथं काय लिहिलंय, mahad 19, Varandha 8. सी गाईज, मस्त धबधबे आहेत आणि घाटातले धबधबे इतके सुंदर आहेत ना. Varandha ghat याच्या आधी मी खूप वर्षापूर्वी आलो होतो, त्याच्यानंतर ऑलमोस्ट आता जवळजवळ 20 वर्ष झाली या भागात येऊन. हा, बऱ्याच गोष्टी बदलल्यात. <laughs> इथे एक छोटासा धबधबा आहे, तो देखील आपण पाहायचा आहे आणि त्या धबधब्याला आपण चाललोय आणि काकांनी गाडी मागच थांबवलेली आहे, मी पुढे चाललोय. <laughs> यू मस्त आहे, अनबिलिव्हेबल. निसर्गाचं सौंदर्य जर तुम्हाला पाहायचं असेल आणि अबाधित ठेवायचं असेल तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पश्चिम घाट सुरक्षित ठेवला पाहिजे. वाव, अनबिलिव्हेबल, मस्त लोकेशन आहे. आणि मी भिजलो बाबा. चला, भिजलोय मी आता. आणि Varandha घाटात आता भयानक पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे धबधबे न बघता बसणार गाडीत आणि आता पुढे. हा,
पुण्याहून भोरमार्गे महाडकडे जाणाऱ्या राज्यमार्गावर Varandha ghat नावाचा 20 किलोमीटर लांबीचा डोंगरी रस्ता आहे. हा घाट सह्याद्रीच्या उभ्या धारेवर असलेल्या कावळ्या किल्ल्याला दुभागून देशावरून कोकणात उतरतो. घाटाच्या समोरच्या डोंगरकुशीत गर्द झाडीत श्री समर्थ रामदास स्वामींची प्रसिद्ध अशी शिवथरघळ आहे. महाडपासून 25 किलोमीटर पूर्व तर पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर हा घाट आहे. या ठिकाणापासून दरीतील आणि धबधब्यावरील सुंदर दृश्ये आपणास पावसाळ्यात पाहायला मिळतात. कोकणच्या दिशेला 3000 फुटांच्या खोलदरीमुळे वस्त्यांसह अतिशय दुर्गम खोरी इथं पाहायला मिळतात.
उताराच्या शेवटाला कोकणातली माझेरी, varandh आणि बिरवाडी ही गावे येतात. तेथून कोकणात अन्यत्र जाणारे रस्ते आहेत. वाघजाई समोरचा एक भला मोठा डोंगर अजस्त्र शिवलिंगाच्या आकाराचा आहे. पावसाळ्यात त्याच्या चहू अंगावरून असंख्य धबधबे कोसळताना आपल्याला पाहायला मिळतात. हा रस्ता वाघजाईच्या पुढे लगेच एका खिंडीतून घाटवाटेकडे जातो. या खिंडीच्या दोन्ही अंगांचे डोंगर म्हणजे कावळ्या उर्फ मनमोहन किल्ला आहे. या गडाच्या वाघजाईकडील बाजूस डोंगरामध्ये 9 खोदीव टाकी आपल्याला पाहायला मिळतात. इतिहासात फारसा परिचित नसलेला या गडावर प्राचीन काळापासून वाहत्या असलेल्या या घाटवाटेवर लक्ष ठेवण्याचे काम होते. अशी ही घाटवाट पुढे ब्रिटिशांनी 1857 मध्ये 1.25 लाख रुपये खर्चून पक्की केली.